सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांना निरोप तर सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांचे स्वागत. माळशिरस तालुक्यातील मौजे वेळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांची उत्तर अक्कलकोट येथे बदली झाल्याबद्दल त्यांची वेळापूर पोलीस ठाणे व सर्व पोलीस यांच्या वतीनं फुलांच्या पायघड्या घालून व फुलांचा वर्षाव करत निरोप देण्यात आला. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांनी आज रोजी पदभार स्वीकारल्याबद्दल त्यांचे स्वागत व सन्मान करण्यात आला. वेळापूर पोलीस स्टेशन येथे सेवा देत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांनी निवडणूक काळात दमदार अशी कामगिरी बजावली होती. तसेच धाडसी व लोकहिताचे निर्णय घेऊन जनमानसात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. शैक्षणिक, सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना व युवा पिढींना मार्गदर्शन केले आहे व तळागाळातील जनतेला न्याय मिळवून देण्याचा परिपूर्ण प्रयत्न त्यांनी केला आहे. AS NEWS MARATHI, मी अमोल साठे, वेळापूर.